आज आमच्या जनता दरबारामध्ये नळपाड्याचे शेकडो नागरिक हे या ठिकाणी आले होते. नळपाड्यामध्ये प्रचंड संताप आहे, अस्वस्थता आहे. गोरगरीब झोपडपट्टीवासियांना त्या ठिकाणी सर्वेक्षणाच्या नावाखाली त्यांची मान्यता नसताना देखील जोर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. अशा प्रकारचं त्यांनी या ठिकाणी त्यांची तक्रार माझ्याकडे दिली. त्या ठिकाणी निळकंठेश्वर सहकारी आणि ओम काली सहकारी संस्था या दोन संस्थांच्या माध्यमातून हे काम चालू आहे. मी त्यांना आश्वस्त करतो की त्यांना न विचारता, त्यांची मान्यता न घेता जर त्या ठिकाणी ती सोसायटी स्थापन झाली असेल आणि त्यांना विश्वासात न घेता अशा पद्धतीने जोर जबरदस्तीने यंत्रणेला हाताशी धरून कोणी काही करत असेल तर ते योग्य नाही आहे. शेवटी या ठिकाणी या राज्यामध्ये हे कायद्याचं राज्य आहे आणि त्याच्यामुळे त्यांना जी जी न्याय्य आहे त्यांच्या बाजूने त्याच्याकरता त्यांना मी निश्चितपणे सहकार्य करेन, त्यांच्या पाठीशी निश्चितपणे राहीन आणि त्या दृष्टीने मी संबंधित SRAच्या अधिकाऱ्यांशी पण चर्चा केली आणि त्या अनुषंगाने कायद्याने आणि न्यायाने त्या ठिकाणी काम करण्याच्या बाबतीमध्ये मी त्यांच्याबरोबर निश्चितपणे आग्रही आहे.